मला असं वाटतं ज्याच्या त्याच्या पक्षाचा जो तो विषय आहे, काँग्रेस असेल अन्य कोणता पक्ष असेल, ज्याला त्याला लढायचं अधिकार आहे. परंतु आत्ताच्या घडीला आपल्याला हरवायचं कोणाला हे सुद्धा उद्दिष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आत्ताचं जे महाराष्ट्रातलं भ्रष्टाचारी सरकार आहे, जमिनी हडप करणारं सरकार आहे, टेंडरवर टक्केवारी खाणारं सरकार आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं सर्वसामान्य जनतेला वेठीस धरणारं सरकार आहे, या सरकारचे जे प्रतिनिधी आहेत तीन पक्ष, मग भारतीय जनता पार्टी असेल, शिंदेंचा पक्ष असेल आणि अजितदादाचा पक्ष असेल, या तिघांना पराभूत करणे आपलं सगळ्यात पहिले उद्दिष्ट असलं पाहिजे असं मला तरी वाटतं आणि ते आमचं तरी ते उद्दिष्ट आहे.
पण तुमच्याकडनं काही प्रस्ताव जाणार काँग्रेसला की मनसेला आपण सोबत घ्यावं किंवा एकत्रित निवडणुका लढाव्यात? कारण ज्या प्रकारे स्वबळाची भाषा प्रत्येक नेत्याकडनं काँग्रेसच्या केली जाते.
हे पहा, आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना स्फुरण देण्यासाठी, आत्मविश्वासासाठी आम्ही सगळीकडे लढणार असं म्हणावं लागत असतं, कारण मग त्यानिमित्तानं सगळ्या वॉर्डातले कार्यकर्ते तरी हलते डोलते राहतात. मग जे करायचं ते पक्ष वेळेवर करत असतो, त्यामुळे सगळ्याच पक्षाला असं म्हणावं लागतं.
मुंबई महापालिकेसाठी 125 जागांची यादी मनसेने काढली, जिथे ताकद मनसेची आहे, तर त्या जागाचा विचार युतीमध्ये केला जाईल.
मला असं वाटतं अजून त्या विषयावर कोणतीच बोलणी नाही, अजून निवडणुकीची घोषणा नाही आणि या सगळ्या विषयावर मला वाटतं पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबच निर्णय घेतील. Thank you.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.